काल तुम्हाला थोडंसं संकेत दिला होता की एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची आहे. ती आनंदाची बातमीच अशी आहे की सन्मती सागर महाराजांचे जे शिष्य आचार्य, तर त्यांचे शिष्य वर्धमान सागर महाराज आणि या आता जी त्यांची परंपरा चालू आहे, या परंपरेमध्ये त्यांचे ऊर्ध्वारी म्हणा किंवा त्यांचे उत्तराधिकारी म्हणून आम्ही या कार्यक्रमामध्ये विद्यासागर महाराजांची नियुक्ती करतोय.
टाळ्या वाजवा.
जोरदार टाळ्यांची अनुमोदना द्यायचं आहे.